आज आपल्याला Shubhangi Creationsमध्ये कोलंबीचे सोडे घालून कांदा भजी बनवायची आहे. तर ती कशी बनवायची ना ते बघूया पुढे. आता बघा साहित्य बघा, आपलं कांदा घेतलंय कापून. हा कांदा असा ना लांब लांबच कापायचा कांदा भजीसाठी. हे बघा, हे छोटा छोटा नाही कापायचा, हे असं लांब कापायचा. आणि त्याच्यानंतर घेतलं हे बेसन घेतलंय आणि कॉर्नफ्लॉवर घेतलंय आणि थोडंसं तांदळाचं पीठ, म्हणजे आपला जरा एक चमचा मोठा असा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, एक छोटा चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे, कोथिंबीर घेतली कापून. आणि आता हा मसाला, जिरं पावडर, धणे पावडर, हिंग, हळद आणि हे आहे ना कोलंबीचे सोडे घेतलेत आणि मिरची टाकली, आलं टाकलं. आता हे पहिलं मिक्सरला लावून घेऊया. हे धुवून स्वच्छ घेतलेली आहे सोडे काढून. आता मिक्सरला लावून घेऊया पहिल्यांदा. आता ह्या पिठामध्येच पहिल्यांदा सगळं टाकून घेऊया. हे बघा, हे मीठ आहे, त्याच्यानंतर हळद टाकूया, त्याच्यानंतर हिंग, ही आहे धणे पावडर, कोथिंबीर आहे पण तरी पण धणे पावडरने जरा वेगळी टेस्ट येते, जिरं पावडर, त्याच्यानंतर मसाला, मिरची आहे ना पण मसाला पण टाकायचा, छोटा चमचा एक फुल भरून मसाला घेतला. आता आपण हे सगळं पहिले मिक्स करून घेऊया पिठामध्ये. याची पहिली मिक्सिंग करून घ्यायची सगळी. आता हे नंतर हे कोलंबीचे सोडे आहेत ना, हे मिक्स करून घेऊया. हे इकडे कांद्याला लावून घेऊया. ही टेस्टी लागते कारण ते कोलंबीचे सोडे तर मिक्सरला लावले ना, तर त्याची टेस्ट येते त्या कांद्याला लागेल. मिरची त्याच्यामध्ये घातलेली आहे कोलंबीच्या सोड्यांमध्ये, मिरची आणि आलं, हे आता त्याच्या ह्या कांद्याला त्याची टेस्ट येईल ना. आणि नंतर वरती ह्या पिठाचं कोटिंग येईल, त्याच्याने टेस्ट चांगली येईल कांदा भजीला, जरा वेगळी टेस्ट. आज पाऊस पण पडतोय ना, त्याच्यामुळे आज कांदा भजीचा बेत केला आहे. आणि मच्छी आली होती म्हणून ती कोलंबी घेतली, तर मग कोलंबीची रेसिपी एकदा होऊन जाऊ द्या.
आणि ह्या भजीमध्ये ना पाणी नाही घ्यायची गरज लागणार, हे कांद्याला ॲटोमॅटिक पाणी सुटते. हे बघा, आपण जेव्हा हा कुस्करतो ना, पण तो पण जास्ती पण कुस्करायचा नाही, कारण का मग एकदमच ती एकदम बिलबिलीत अशी होते ती भजी. तसं नाही, नॉर्मल अगदी थोडंसं हे करायचं, कुस्करून घ्यायचं, ॲटोमॅटिक पाणी सगळं सुटते. अतिशय पाणी सुटलं तरी पण ती भजी मग गोळे गोळे होतात एकदम. हे बघा, हे असं सगळं ना मिक्स झालं आहे. आता ह्याला एक 5 मिनटं ठेवायचं आपण मिक्स करून, तर ॲटोमॅटिक ते सगळं ओलं ओलं होऊन जाईल. ठीक आहे, आता नंतर तेलासाठी कढई गरम करत ठेवूया. आता बघा तेल पण गरम झालं आहे, आता भजी टाकून घेऊया. अशी पोकळ पोकळच टाकायची, एकदम गोळा नाही करायचा तिला, म्हणजे व्यवस्थित आतून बाहेरून शिजली जाते ती. आणि मीडियम बनवायची, मोठी मोठी नाही बनवायची. काही शिजून द्यायची एका बाजूने. पलटी करूया जरा, आणि चारी बाजूने चांगली शिजवून घ्यायला पाहिजे ना. आता लालसर होईपर्यंत अशी ठेवूया आणि नंतर काढूया ती. कडक करायची भजी, एकदम नरम नरम नाही, अशी मस्त कुरकुरीत भजी होते ना, आणि मग खायला पण टेस्टी लागते. ही बघा आता लाल झाली भजी, मस्त कलर आलाय, अगदी गोल्डन कलर आलाय तिला. आता काढून घेऊया. आता पुन्हा आता अशीच दुसरी यांदा टाकून घ्या, थोडी थोडी करून टाकायची, एकदम जास्ती पण नाही टाकायची, की ती पलटी करायला मिळायला पाहिजे. आता पुन्हा टाकून घेऊया याच्यातच. जसा वेळ जातो ना तशी ओले ओले होत जाते.
आता मस्त पाऊस आहे, गरमागरम भजी खाऊया. घ्या करा सुरुवात, बघूया कशी भजी झाली. मस्त पावसात भजी छान लागते आणि मस्त पाऊस पण पडतोय आणि मस्त.
छान आहे एकदम जबरदस्त. पुरा आणि मस्तपैकी चहा वगैरे घे गरम गरम आणि भजी मस्त मस्त एक नंबर कुरकुरीत झालेली आहे.
सिद्धी आणि प्रांजली, भजी कशी झाली?
मस्तच झाली.
मस्त बाहेर पावसात खाताय भजी. पाऊस आत्ताच जरा गेलाय आणि मस्त अगदी झाडाजवळ आल्यात फोटो काढायला आणि मग भजी पण खातायत. सिद्धी कशी झाली?
खूपच छान. पाऊस आणि त्यात कुरकुरीत गरम गरम भजी, एक नंबर.
मस्त टेस्ट लागते ना, एकदम टेस्टी लागते ना. अशी आता सगळ्याही करून बघा कोलंबी घालून. माझ्याकडे छोटी कोलंबी होती म्हणून छोटी घातली, तुम्ही मोठी असेल तर मोठी मिक्सरला लावून टाकू शकताय. मस्तपैकी होते भजी.
कोलंबी भजी एक नंबरच झाली आहे खरंच, कुरकुरीत आहे एकदम.
Thank you. हे बघा पावसाळ्यात ना सोनचाफ्याची पण फुलं बघा, सफेद सोनचाफा. आम्ही सकाळी काढली देवांसाठी, पण अजून शिल्लक राहिलेत झाडावर. हे बघा आता पाऊस थांबलाय म्हणून दाखवायला मिळते. भजीच्या निमित्ताने बाहेर आलो तर फुलं पण बघा आता मस्त है ना, खूप सुंदर आहेत. इकडे मस्त काळोख आहे. हे आता उद्या ना फुलेल. त्याच्या खाली पण एक आहे, हे बघा, हे ना. आणि वरती तर आहेतच भरपूर या मोखेला, पण ती काही काढायला मिळत नाही.